यवतमाळ येथून माहूरकडे जात असलेल्या ट्रॅक्टरवरील वाहन चालकाचे नियंत्रण सुटल्याने पैनगंगा नदीवर असलेल्या उंच पुलावरून ट्रॅक्टर खाली कोसळल्याची घटना शुक्रवारी सकाळी 7 वाजता घडली आहे. ट्रॅक्टरच्या समोरील चाक निसटल्याचे लक्षात येताच चालकाने प्रसंगावधान साधून आपला जीव वाचवलाय. सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत या पुलावरील कठडे मजबूत नसल्याने वाहन चालकांना अपघातास बळी पडावे लागते.
यवतमाळ येथून माहूरकडे जात असलेल्या ट्रॅक्टरवरील वाहन चालकाचे नियंत्रण सुटल्याने पैनगंगा नदीवर असलेल्या उच्च पुलावरून ट्रॅक्टर खाली कोसळल्याची घटना शुक्रवारी सकाळी 7 वाजता घडली आहे. ट्रॅक्टरचा भीषण अपघात पाहता ट्रॅक्टरच्या समोरील चाक निसटल्याचे लक्षात येताच चालकाने उडी घेऊन स्वतःचा जीव वाचवलाय. ट्रॅक्टरमध्ये बांधकामाचे साहित्य माहूर येथे नेत असताना ही घटना घडली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत या पुलावरील कठडे मजबूत नसल्याने वाहन चालकांना अपघातास बळी पडावं लागतंय. सुदैवाने मोठी जीवितहानी टळली आहे.
त्यावेळेस आपल्या लेफ्ट साईडचा किंगपिन तुटला. किंगपिन तुटला की बिराक एकदम आवरलं नाही, गाडी गेला नदीमध्ये, दानोड्याच्या नदीमध्ये उडी मारून टाकलं. दानोड्याचा पूलमधून.
तर याच मार्गावरून रेणुका देवीच्या दर्शनासाठी हजारो भाविक दररोज ये जा करत असतात. फिरोज पठाण, सी 24 तास, यवतमाळ.